हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? मस्त ना? मी पण छान आहे. आज मी एक खूप इंटरेस्टिंग आणि खूप अभ्यास केलेल्या विषयावर बोलणार आहे. हे बघा, भारतातले पहिले शंभर श्रीमंतांचा अभ्यास करण्यात आला. हे तर पहिले आहेत आपले मुकेश अंबानीजी, दुसरे गौतम अडाणीजी, तिसरे जिंदाल, असे पहिले शंभर लोकांचं अभ्यास केला गेला आणि ह्यांच्यातले कॉमन गोष्टी काढल्या गेल्या. ते सकाळी उठल्यावर नऊ दहापर्यंत असेल काय त्यांची कामं असतात आणि ते सगळ्यात एक कॉमन सापडलं. हे अभ्यास पूर्ण केलेले लेखाचं मी सांगतेय. म्हणजे अभ्यास केला गेला, काय आहे कॉमन? हे लोकांकडे एवढी संपत्ती आहे, एवढे पैसे आहेत, मग हे कॉमन काय दिसलं त्या गोष्टींबद्दल मी आज बोलणार आहे. का म्हणजे ह्या कितीतरी गोष्टी तुम्ही पण अंगीकारत असाल, तुमच्याही अंगात असतील किंवा काही बदल करायचे असले तर तुम्ही बदल करू शकता. का म्हणजे प्रत्येकाला वाटते आपणही श्रीमंत व्हावं, आपल्याकडे भरपूर पैसे व्हावं असावे, म्हणजे आपल्याला स्वतःला तरी आनंद मिळतोच, हवा तसं आपण जगू शकतो. आपण आपले नातेवाईकांना, आपले सोसायटीला, आपले समाजाला बरंच काही करू शकतो आपल्याकडे पैसे असला तर असले तर, असं बरेच लोकांना वाटते. त्यामुळे ह्या लोकांचं काय वैशिष्ट्य आहे किंवा ते काय करतात ह्याच्याबद्दल मी आज सांगणार आहे. ज्याच्यामुळे त्यांचे घरात पैसेचा पाऊस पडतोय, मग आपल्या घरात कसा पडेल हा आपण विचार करू. पहिली गोष्ट सगळ्यांची कॉमन आहे, म्हणजे ती सगळी लोक सकाळी लवकर उठतात. लवकर उठल्यावर मॉर्निंग वॉकला जातात, एक्सरसाइज करतात. हे सगळं कॉमन आहे. सगळे लोक, कोणी दहा वाजता उठलं, आंघोळ केली आणि ऑफिसला गेलं असं नाही. हे शंभरमधले शंभर लोकंसुद्धा सकाळी लवकर उठतात आणि उठल्यावर वॉक असेल त्यांचं, एक्सरसाइज असेल का, आपलं शरीर पण अगदी तंदुरुस्त ठेवायला शरीराला एक्सरसाइजची गरज आहे हे त्यांना सगळ्यांना माहीत आहे. त्यामुळे हे त्यांचं कॉमन रुटीन आहे. तर सगळं झाल्यावर ते काय करतात, येतात, चहा घेतात आणि चहा घेत असताना त्यांचं प्लॅनिंग ऑफ the day होत चाललेलं असते. आज काय काय कामं आहेत त्याची लिस्ट ते बनवतात, त्या लिस्टची स्टडी केली जाते आणि लिस्ट प्रायोरिटी वाईज करतात. म्हणजे अति महत्त्वाचं काम पहिलं, नंतर असं चालू असते. त्याच्यानंतर त्यांचं रोजचं आंघोळ असेल, फ्रेश होणं असेल, हे करत असतील आणि नंतर ते त्यांचं ब्रंच चाललेलं असते. आपल्याला माहीत आहे लंच, ब्रेकफास्ट, ब्रंच. हां, आणि ब्रंचमध्ये त्यांचं गुड इंटेक असते, बॅलेन्स्ड फूड असते, जेणेकरून तो दिवसभराला त्यांना चार्ज ठेवेल असं. ते ड्रायफ्रूट्स असतात, फळं असतात, बाकी काही नाश्त्याचे पदार्थ असतात, सगळं गुड क्वालिटी फूड असते. आणि नंतर ते आपले कामाचं प्रायोरिटाईज करताना, प्रायोरिटी देताना कुठलं काम पहिलं करतात माहीत आहे का? आपण ते काय करतो, इझिएस्ट काम आधी घेतो. ते तसं करत नाही आहेत. मोस्ट डिफिकल्ट तर काम त्यांचे टू do लिस्टमध्ये पहिलं असते. आणि तर का पहिलं घेतात म्हणजे पहिल्यांदा आपण काम चालू करताना केव्हाही आपण एनर्जेटिक असतो, आपण उत्साही असतो, म्हणून the most difficult task पहिलं घेतलं जाते. आणि रोज ते काहीतरी नवीन करत असतात, नवीन स्टार्टअप्स चालू करतात. आणि हे ह्याच्यासाठी का फक्त पैसे मिळवण्यासाठी नाही, त्यांच्याकडे पैसा चिक्कार आहे, कितीतरी पिढ्या बसून खाल्ले तरी काही कमी पडणार नाही आहे. त्यामुळे फक्त पैसेसाठी नव्हे, हे ॲडव्हेंचर आहे, हे जॉब क्रिएशन आहे. हे बघा आता किती लोकांना जॉब्स मिळतात. आता एका कंपनीत हजार एम्प्लॉईज असले तर ॲक्च्युअली प्रत्येक माणसामागे सहा लोक जगतात. विचार करा, नवरा बायको, दोन मुलं, आई वडील, असं ते किती लोकांना जगायला हेल्प करतात विचार करा. त्यामुळे ते रोज नवीन नवीन सेटअप, नवीन नवीन विचार त्यांचे डोक्यात असतात. आपल्यासारखं एवढं झालं निवांत नाहीये, न्यू न्यू सेटअप्स उघडतात, रोज नवीन नवीन काहीतरी चालू असते. का अजूनही मी किती लोकांना जॉब देऊ शकतो आणि ते जॉब तेवढे लोकांना मिळाल्यामुळे तेवढे लोकांचे पाठीमागे आणि किती लोक उभी राहू शकतात, हा त्यांचा विचार असतो, म्हणजे समाजाचा विचार असतो. ह्याच्याशिवाय देवावर ते विश्वास असतो, देव पण करतात, पण असं नाही सगळं सोडून आधी देव करतात, असं काम आधी करतात मग देवावर विश्वास आहे. देवपूजा असेल, देवाला जाणं असेल, दानधर्म असेल, हे सगळं ते अगदी मोकळे हातानं, अगदी अघळ पघळ रीतीनं करत असतात. आपण आता ह्यांचं काय शिकायचं तुम्ही म्हणाल, ह्या लोकांकडनं आपण काय शिकतोय? तुम्हीच विचार करा बघू, आपण काय शिकतोय. एक ना एक काळी ते लोक पण अगदी ऑर्डिनरी पीपल होते. आता हे नसले तरी ह्यांचे आई वडील असतील कोणी, पण ते तिथून इथेपर्यंत कसे आले हे आपण जाणून घ्यायचं असते. आणि ती आज आत्ता जगातले असतील किंवा आपले भारतातले असतील श्रीमंत व्यक्तीमध्ये एक असले तरी ती आपल्यासारखीच माणसं आहेत, आपल्यासारखं त्यांना सर्व काही आहे, फक्त ते सिस्टमॅटिक सगळं करतात आणि विचार करण्याची पद्धत वेगळी आहे. ते विचार आजचा विचार आत्ता पुरता करत नाहीयेत, पुढचा विचार करतात. त्यामुळे पुढचे तीन चार वर्षात काय आपल्याला दिसेल तर त्यांना आज दिसत असते. त्यामुळे ह्या लोकांचं विचार करण्याची पद्धत ही जराशी वेगळी आहे आणि ते फक्त स्वतःपुरतंच विचार करत नाहीयेत, समाजासाठी करतात. मी किती लोकांना नोकरी देऊ शकतो, हेतनं मी देशाचं काय भलं करू शकतो, माझा देव देश ह्याच्यामुळे किती पुढे जाऊ शकेल, हा सगळे विचार ते करत असतात. त्यामुळे हे सगळे ते विचार केल्यामुळे त्यांच्यावर पैशाचा पाऊस पडतो. पाऊस पडला तरी ते थांबतात का तिथेच? नाही. आपल्यासारखं तर आपण काय म्हणू, बास झालं, हां, माझी मुलं बाळा तीन पिढ्या बसून खातील, बास झालं की. नाही, ह्यांचं नाही. हे रोज बघा तुम्ही, गौतम अदानी साहेब बघा, मुकेश अंबानी बघा, रोज त्यांचं काहीतरी नवीन नवीन सेटअप्स चालू असतात, नवीन चालू असते. कशासाठी? ते असं म्हणतात का आमचं वय झालं आता, आता काय आमची मुलं बघतील, हे बघतील? नाही, ते कधीच असा विचार करत नाही माझं वय झालेलं आहे आता कशाला करू, मला काय कमी आहे. नाही, त्यांचा विचार असतो देशाबद्दल, मी आणि किती लोकांना नोकऱ्या देऊ शकतो, किती लोकांचं मी भलं करू शकतो, हे सगळे त्यांचे विचार असतात. ते स्वतःपेक्षा जरा बाहेर जाऊन आउट ऑफ the box म्हणेन मी विचार करतात. त्यामुळे त्यांच्यावर पैसेचा पाऊस पडतो. अच्छा, have a good day.